हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज मी तुम्हाला आमचे fish दाखवणार आहे, कारण की कम्प्लिटली 2 महिने झाले तसे आमच्या घरामध्ये ना आमचे जुनेवाले जे fish होते ना, जुनेवाले fish होते ते सगळे मेले होते. पाणी चेंज केल्यामुळं होत होतं, चेंज नव्हतं केलं त्यामुळंच झालं होतं. कारण की फूडमध्ये तर काय प्रॉब्लेम नव्हता, कारण की तेच फूड आम्ही यांना यूज करतोय. तर त्या फूडचा काय म्हणजे नाही का, त्यांचं जे फूड असतं त्याचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. प्रॉब्लेम होता ते पाणी चेंज न केल्यामुळं. आता याला आम्ही मस्तपैकी एक वॉलपेपर लावणार आहे खाली आणि बाहेरच्या साईडने पण लावणार आहे.
आणि हे बाई हे खेळतात मी.
आणि याच्यामध्ये गोट्या ठेवल्या आहेत ना डेकोरेशनसाठी, त्या गोट्या पण अजून आम्हाला वाढवायच्या आहे. आणि खाली ना ग्रास ठेवलेलं होतं ते काढून टाकलं, कारण की त्याने खूप घाण पाणी होतं. आणि झाडं वगैरे लावणार आहे याच्यामध्ये, मस्त fish टँकमधले झाडं भेटतात, ते झाडं आणणार आहे आणि असे इथं ठेवणार आहे, कारण की ते छोटे छोटे आणि त्यांच्यामुळं म्हणजे झाडांना काही प्रॉब्लेम नाही होणार त्यामुळं. तर 4 fish आणलेत, Shark आहेत. पहिलेवाले पण होते ते आमचे शार्कच होते आणि हे पण शार्कचं आहे. तर सध्या त्याच्यामध्ये डेकोरेशनसाठी काही नाही, सिम्पल आहे.
हॅलो.
थोड्या दिवसांनी त्याच्यामध्ये मस्त डेकोरेशन वगैरे करणार आहे. तर <clears throat> तुम्हाला मी बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते किती सुंदर दिसतात.
हे बघ, हे खेळतात बी.
ते आले ना, fish आले ना, तर प्रांजलच्या पप्पांनी मस्त अगरबत्ती ओवाळली त्यांना. एकदम देव मानतो बरं आम्ही फिशला. हे आपले खाण्याचे fish नसतात, हे आपले वेगळे fish असतात बरं का. तर मस्तपैकी प्रांजलच्या पप्पांनी त्यांना मस्त अगरबत्ती लावली, दिवा लावला, ओवाळलं त्यांना आणि सुखी राहा बोलले नाही का, आमच्या घरी आले तुम्ही सुखी राहा असं म्हटले. तर बघा कसे मस्त खेळतात. आणि प्रांजलनी त्यांचं नाव पण ठेवलंय. काय ठेवलंय प्रांजल तू नाव त्यांचं?
याच व्हाईट कलरचा चिंटू आहे आणि त्याच ब्लॅक ब्लॅक 2-4 आहे.
चिंटू. हां, तीन ब्लॅक आहे.
त्यांचं 3 ब्लॅक आहे. त्यांचं नाव ठेवलंय मिंटू, गिंटू, चिंटू.
हां हां, सगळे चिंटू मिंटू गिंटू असलेच नाव ठेवलेत प्रांजलने.
हो. आणि हे खेळतात बी आमच्यासोबत.
चांगले चांगले नाव ठेव ना प्रांजल. प्रांजल स्कूलला जाताना त्यांना बाय करती आणि स्कूलवरून आल्यावरती पहिले त्यांना भेटती, भूक लागली का विचारती, मस्त खेळती त्यांच्यासोबत.
एक हात लावला.
आणि प्रांजललाही असलं पण आवडतात. तिच्या पप्पावर गेली आहे प्रांजल एकदम, नाही का, मांजर आवडती, कुत्रे आवडतात, fish आवडतात, सगळं आवडतं यांना. प्राणी, कुत्रे, मांजर, हा ना काय ग? <laughs> तर बघा तो बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला कसे मस्त खेळता येते आता fish टँकमध्ये पाणी. आता 8 दिवसांनी याचं पाणी चेंज करायचं आहे, कारण की छोटे छोटे आहेत ना. तर बघू, बघा असे 4 fish आहे. हा एक व्हाईट Shark आहे आणि बाकीचे ते ब्लॅकवाले 3 जण.
आणि मी बोललो ना, लगेच सोडतात.
अगं दोन्ही वाटतं व्हाईट, दोन व्हाईट आणि दोन ब्लॅक आहे, हा ना, जोडी त्यांची.
हा, जोडी जोडी.
बघ बघ. दोन ब्लॅक आणि दोन व्हाईट आहे. मस्त आहे बघा, हे बघ, हे व्हाईट आहे दोन आणि ते तिकडं आहे ते ब्लॅक आहे. ह्याच्यामध्ये असं गोट्या ठेवलेल्या आहे आणि त्याच्या पाठीमागं असं नाही का वॉलपेपर लावलेलं आहे झाडांचं.
हा, दोन आहे तिकडं.
किती सुंदर खेळत आहे ना. फिशचं जीवन एकदम पाण्यामध्ये बिन म्हणजे पाण्याच्या वरती काढले तर ते मरून जातात.
त्यांचं आपलं गाणं बी आहे त्यांचं.
कोणतं गाणं आहे?
एक मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ
हात लगाओ तो डर जाएगी,
बाहर निकाला तो मर जाएगी.
हा गुड. आता ना ऑनलाईनचं एक माझं Messhoचं पार्सल आले. आत्ताच प्रांजलने ओपन पण केलंय. प्रांजलला असं पार्सल आले ना ओपन करायला लय आवडतं.
हो.
काय नाही, 130 रुपयाचं पार्सल होतं. म्हणजे बघा हे तेलाचे बॉटल मागवले मी एकदम किचनमध्ये. दोन बॉटल आहे 130 रुपयाला. चांगले आहेत ना. 1 लिटर आहे मस्तपैकी. त्याच्यावर दिलेले आहे 100, 200, 300, 400, 500 मिली काय ml असतं वगैरे तसं. हे बघा अशा दोन बॉटल मागवले एकदम मस्त 130 रुपयाला.
आणि तुम्हाला खोलायचं वगैरे
अजून पण मागवलं आहे मी पार्सल, अजून आले नाही एक दोन किचनसाठी. ए तसं नाही काढायचं, तू तर एका दिवशी त्याचा कार्यक्रम करून टाकणार बाई प्रांजल. काय ग, जा जा तू उठ इथून आता, चल.
असं त्याला वरून खोलायचं असतं.
नको माझ्या बॉटलला त्याच्यासोबत खेळू. एवढं नाजूक वस्तू असतात, त्याचं जर झाकण तुटलं ना प्रांजल, मग तर झालं, मग काय कामाचे नाही. गेले माझे 130 रुपये. कशी हसती वेडी. तर चला आता याला मस्त धुवून काढायचं आणि याच्यात तेल टाकायचं. आताच माझं काम आवरलंय सगळं. तर मस्तपैकी फरशी वगैरे पुसून घेतले.
हे पण किती रुपयाचं आले आहेत.
उद्या आषाढी एकादशी आहे आणि प्रांजलला मस्त रेडी करणार आहे मी थोड्या वेळाने. मस्त रुखमाई बनवणार आहे. खाली जाऊन तिचं फोटोशूट करायचं आहे, तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल. शेवटपर्यंत बघा.
हो, आजच्या ब्लॉग मध्ये.
हे बघ इथं
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कशी वाटतीये मी?
इथं प्रांजल बघा रेडी झाली आहे. बघ इकडं
हे बघा कशी वाटते मी.
कशी वाटती.
हे बघा, हे
एवढं मेकअप करती, एवढं हाऊस तुला, बापरे.
मी का त्यात मम्मीनी हे त्या दिवशी नवीन घेतलेलं, बर्थडेला गिफ्ट आलेलं.
कशाचं बर्थडेला गिफ्ट? आत्याने दिलं आत्याच्या लग्नामध्ये.
हा, त्याला बर्थडेला आता लावायचं आहे ते.
आत्याच्या लग्न. हे असं लावायचं नसतं, ते काढते. बघा प्रांजल तर रेडी झालेली आहे. दुपारीच रेडी करायचं होतं प्रांजलला, पण प्रांजल झोपी गेली. आणि बघा असं चल काढ दे.
मग कशी हा.
आमच्याकडं तुळस पण नाही आहे. तुळससोबत प्रांजलचा आहे ना फोटो काढणार होते मी, पण तुळस पण आमच्या इथं आहे ना ऊन लागत नाही, तर तुळस पण राहत नाही आहे.
हे बघ.
आणि ही साडी ना 2 वर्ष झाली प्रांजलला, आता एकदम हाईटला कमी झाली आहे, पण तरी पण तिला घालायचीच आहे, घालायचीच आहे. मस्त हातामध्ये बांगड्या घातल्या आहेत, अशी मस्त रेडी झाली आहे. किती हाऊस ग माझ्या लेकीला, किती हाऊस हा ना.
किती हसतात. हे पण नाकातले पण माझे.
कशी दिसते म्हणा मी. कानात बघा, कानात पण घातले.
आणि इकडे तर काय नथ बीत नाही घातली.
नथ होती तू हरवून टाकली ना एकदा घातली तेव्हा. काढते फ्लावर वरतून डोक्यावरून. बघा अशी काही प्रांजल रेडी झाली आहे. आम्ही बसलोय आता जेवण करायला.
वांग वांग
मस्तपैकी वांग्याची भाजी बनवली आहे चपातीसोबत, त्याच्यासोबत भात पण बनवले आहे. आणि इथं सकाळची भाजी आहे, वालाच्या शेंगा बनवल्या त्या वालाच्या शेंगा. हे बघा याच्यात भाजी मस्त मसाला वांगं बनवलं होतं. प्रांजल वांगं खाती कसं आहे बाबू? टेस्टी आहे. वेडी तिखट खाते का? तिखट नाही आहे ना भाजी? कशी आहे भाजी?
मस्त एकदम.
मस्त चणचणीत आहे.
आवडली का तुम्हाला? तुमचं ताटातलं तर एक वांग गायब झालं, कुठं गेलं?
उंदीर.
उंदीर मामाने घेतले. नुसतं वांग खा. प्रांजलला वांग खूप आवडतं, वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी, है ना? आवडते का? या तुम्ही पण मस्त जेवायला. आम्ही बनवतोय मस्त बनवली चमचमीत रेसिपी. शूट करत होते पण मध्येच राहून गेलं.
मी चांगली बनली भाजी.
आत्या येणार आहे आता. आत्या कधी?
टिफिनला बी देत जा.
हां, बापरे, एवढी आवडायला लागली का? बसलोय आता आम्ही जेवण करायला. या तुम्ही पण सगळेजण मस्तपैकी चमचमीत वांग्याची भाजी खायला. वालाच्या शेंगा कशा झाल्या होत्या सकाळीच?
चांगलं नाही.
खाल्ल्या का? तुम्हाला तर आवडत नाही ना? ते बोलतात मी लहानपणी खाऊन खाऊन काय, लहानपणी खाऊन खाऊन काय झाले?
थकलं होतं.
चांगलं झालं.
नाही, काहीतरी शब्द होता ना तो.
तंग झालं.
इकडं.
हां, विकळलो. मोठे मामीची तर काय खायचे? मोठ्या मामीच्या घरी स्पेशल राहायचे ते ना वाला शेंगा, भोपळा.
वाला भोपळा.
माझी मोठी चुलतीच्या घरी ना वालाच्या शेंगाचं झाड आणि भोपळ्याचं झाड असायचं ना, वेल असायचे ना, तर त्यांच्या घरी 2 दिवस झाले का मस्त भोपळा, पिवळा भोपळा, कोरडा भोपळा आणि वालाच्या शेंगा ना हे असायचं.
वेल.
ते म्हणायचे, ते म्हणतात तिथं खाऊन खाऊन मी एकदम विकळून गेलोय.
आता इकडे नंतर चेंज झालं.
लय दिवसानंतर आणल्या पण मी वालाच्या शेंगा. हो ना.
चांगली झाली ना भाजी? भरलेले वांग बनवले आणि थोडासा रस्सा बनवला आहे, तर भातासोबत खाता येईल असं. ड्रायर पण आणलं तुम्ही, कुठे ठेवलं ड्रायर?
त्या तिकडे वरून नाही
ड्रायर पण आणलंय. जेवण झालं दाखवतो तुम्हाला. आता आम्ही जेवण करून घेतो.
हो, आता सगळेजण जेवण करून घेऊयात आणि नंतर दुसऱ्या भागमध्ये भेटूयात.
दुसऱ्या नाही, आताच भेटणार जेवण झाल्यावर.